नमस्कार, swamisamarthanubhuti या चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो, आज मी तुम्हाला अतिशय प्रभावशाली आणि महत्त्वपूर्ण सेवा सांगणार आहे. सर्व स्वामी भक्तांना माहितीच आहे की आता स्वामी पुण्यतिथी जवळ आलेली आहे, पण काही कारणास्तव आपल्याला गुरुचरित्राचं पारायण करता येत नाही आणि स्वामींची सेवा करण्याची तर खूप इच्छा असते, पण आपल्या हातून सेवा होत नाही. तेव्हा कोणती सेवा करावी की जेणेकरून स्वामी महाराज आपल्याला आपल्या पाठीशी उभा राहतील, आपली संकट दूर करतील, अडचणी दूर करतील आणि त्यांची कृपादृष्टी आपल्यावरती अखंड राहील. अशी कोणती सेवा आहे बरं? तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. पण त्या अगोदर जर आपल्या चॅनलवर कोणी नवीन स्वामी सेवेकरी असतील, स्वामी भक्त असतील, तर त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्व स्वामी भक्तांसाठी अतिशय महत्वाची आणि महत्त्वपूर्ण संधी आहे, ती म्हणजे स्वामी पुण्यतिथी निमित्त आपल्याला अखंड नामजप सप्ताह आपल्या मठात केंद्रात चालू राहतात, चालू असतात. तर त्या निमित्ताने आपल्या हातून काहीतरी चांगली सेवा घडत असते. तर स्वामी समर्थ महाराजांच्या वतीने म्हणजे वर्षातून दोनदा तरी एक दत्त जयंती निमित्त आणि हा दुसरा सप्ताह म्हणजे स्वामी पुण्यतिथी निमित्त आपल्या हातून जास्तीत जास्त सेवा नाही घडली तरी वर्षातून दोनदा तरी स्वामींची सेवा करण्याचं भाग्य आपल्याला लाभतं आणि स्वामी आपल्याकडून सेवा करून घेतात. आपण निमित्त असतो, पण स्वामी आपल्याकडून सेवा करून घेण्याचं एक माध्यम आहेत. स्वामींची सेवा आपल्या हातून करून घेणं हे स्वामीच पूर्ण करून घेतात. आपण फक्त निमित्त असतो की याने मी ही सेवा करते, मी ती सेवा केली, मी, मी एवढे पारायण करते, मी तेवढे पारायण केले, पण आपण करत नाही. ते स्वामी आपल्याकडून करून घेतात, आपल्याला ते ताकद देतात, आपल्याला ते बुद्धी देतात. इच्छा जरी आपली असली तरी पूर्ण करून घेणारे आपले स्वामी समर्थ महाराजच आहेत. तर बघा, ह्या पारायणामध्ये, ह्या सप्ताह काळामध्ये जर तुम्हाला गुरुचरित्राचं पारायण करता येत नसेल तर तुम्ही स्वामी चरित्र सारामृताचं पारायण करा, कारण स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ अत्यंत प्रभावशाली आणि महत्त्वपूर्ण ग्रंथ आहे. जो कोणी म्हणजे स्वामी सेवेत आलेला नाही आणि त्याला स्वामींची सेवा करायची आहे, त्यांना सुरुवातीला सांगतात की तुम्ही स्वामी चरित्र सारामृताचे तीन तीन अध्याय वाचा आणि अकरा माळी जप करा. तर पहिल्यांदा स्वामींची सेवा करण्याचा सुरुवातीचा ग्रंथ म्हणजेच स्वामी चरित्र सारामृताचा ग्रंथ हा अतिशय महत्त्वपूर्ण ग्रंथ आहे. या ग्रंथाने माझ्या आयुष्याचं सोनं झालेलं आहे, कारण त्या ग्रंथामध्ये प्रत्येक शब्द ना शब्दाचा अर्थ म्हणा किंवा प्रत्येक शब्दामागे स्वामींची लीला आहे, स्वामींचं चरित्र त्यात लेखलेलं आहे.
खरंच खूप महत्त्वपूर्ण ग्रंथ आहे हा ग्रंथ. जो कोणी वाचतो त्याच्या आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहतच नाही, कारण फक्त ती सेवा तुमच्या हातून मनापासून झालेली पाहिजे, तरच त्या ग्रंथाचा म्हणा किंवा त्या सेवेचा अनुभव, त्या सेवेची त्या सेवेची प्रचिती तुम्हाला आल्याशिवाय राहत नाही. तर बघा, आता स्वामी चरित्र सारामृताचा पारायण कसं करायचं, किती दिवसाचं करायचं, किती किती अध्याय वाचायचे. आता स्वामी पुण्यतिथीला राहिले दिवस राहिले आहेत दहा, तर तुम्ही एकवीस तारखेला एक स्वामी पुण्यतिथी आहे सव्वीस एप्रिलला, पण त्या अगोदर जर तुम्हाला स्वामी चरित्र सारामृताचे जेवढे पारायण करता येतील तेवढे तुम्ही करा. कारण स्वामींना तुम्ही सांगू शकता, स्वामींना तुम्ही जे काही अडचण आहे ती तुम्ही मनमोकळेपणाने सांगा की स्वामी माझ्या हातून मी असा संकल्प करत नाही की मी एवढेच पारायण करेल, मी तेवढेच पारायण करेल. माझ्या हातून जेवढी swami seva करता येईल, मी जेवढे स्वामी चरित्र सारामृताचे अध्याय म्हणा किंवा पारायण करता येतील तेवढे करेल, फक्त माझ्याकडून ती सेवा करून घ्या. पुण्य स्वामी पुण्यतिथी निमित्त किंवा पुढेही माझ्या हातून सेवा करून घेत राहा. तर स्वामी पुण्यतिथीला म्हणजे स्वामी चरित्र सारामृताचे तो सगळे मिळून अध्याय एकवीस आहेत. जर तुम्ही रोज एक एक पाठ कर म्हणजे रोज एक पाठ केला, आजपासून, आज बारा तारीख आहे, म्हणजे तेरा तारखेपासून जरी तुम्ही स्वामी चरित्र सारामृताचे एकवीस अध्याय म्हणजेच एक एक पाठ जरी केला तरी सुद्धा तुमचं सव्वीस एप्रिल पर्यंत तेरा पाठ म्हणा किंवा चौदा पाठ होतील, तुमचे चौदा पारायण होतील. आणि जर एका दिवसामध्ये तुम्हाला एकवीस अध्याय वाचणं शक्य नसेल तर तीन दिवसामध्ये सुद्धा तुम्ही एक पारायण करू शकता. म्हणजे कसं, तर सात एका दिवशी तुम्ही सात अध्याय वाचायचे, दुसऱ्या दिवशी तुम्ही सात अध्याय वाचायचे आणि तिसऱ्या दिवशी तुम्ही सात अध्याय, म्हणजे तीन दिवसामध्ये तुम्हाला एक पारायण पूर्ण करायचं आहे. अशा पद्धतीने तुम्ही सव्वीस एप्रिल पर्यंत जेवढे जास्त पारायण करता येतील तेवढे करा. तेही जरी नसेल जमेत तर तुम्हाला एका दिवशी तीन तीन अध्याय वाचायचे आहेत, म्हणजे सात दिवसामध्ये एक पारायण तुम्हाला पूर्ण करायचं आहे. आता हे तर तुम्ही म्हणाल की हे सुद्धा नाही जमत, पण हे सगळ्यांना शक्य आहे. तीन तीन अध्याय म्हणजे एक अवघे दहा मिनिटाचे आहेत, एक एक पेजेसचा एक अध्याय आहे, त्याच्यामुळे तुम्हाला दिवसातून दहा मिनिट तरी वेळ निघतोच आणि तुम्हाला काढायचा आहे आपल्या स्वामींसाठी. जर तुम्ही स्वामींना वेळ दिला तर स्वामी तुमचा आयुष्याची नौका स्वतः चालवतात, हे लक्षात घ्या. त्यामुळे तुम्ही स्वामींसाठी जेवढा वेळ काढला ना तेवढं स्वामी तुम्हाला जपतील, लक्ष देतील. तुम्ही स्वामींकडे लक्ष द्या, स्वामी तुमच्याकडे लक्ष देतील. त्यामुळे असे सात दिवसाचं जरी तुम्ही एक पारायण केलं तरीही चालेल. आता त्याच्यासाठी तुम्हाला नियम आणि अटी काय आहेत बघा. जेव्हा तुम्ही संकल्पयुक्त करता, आता समजा तुम्हाला जर एकवीस पारायण करायचे आहेत, असं नाहीये की स्वामी पुण्यतिथीच्या अगोदरच सगळे पारायण झाले पाहिजेत. काही अडचणीस्तव जर कोणाला मध्ये मासिक धर्म आला, आता समजा तुम्ही उद्यापासून जरी ह्या पारायणाला सुरुवात केली आणि मध्येच कोणाला मासिक धर्म आला तर ते पाच दिवस स्किप करून परत तुम्हाला त्याचे कंटिन्यू करायचे आहेत. म्हणजे तुम्ही उद्या सुरुवात केली आणि तुमचे पाच पारायण झाले आणि सहाव्या दिवसाला तुम्हाला जर मासिक धर्म आला तर ते पाच दिवस स्किप करून परत पाच दिवसाच्या नंतर सहावं पारायण सुरू करायचं आहे. आणि एकवीस पारायणाचा जर तुम्ही संकल्प केला असेल तर ते स्वामी पुण्यतिथी झाल्याच्या नंतरही तुम्ही ते पारायण कंटिन्यू करू शकता, जोपर्यंत तुमचे ते एकवीस पारायण पूर्ण होत नाहीत तोपर्यंत. ठीक आहे. आणि जर तुम्ही सात पारायणाचा संकल्प केला तर सात पारायण पूर्ण करा, एकवीस करा, एकावन्न जरी केला किंवा एकशे आठ जर केला तर अतिशय उत्तम. आणि पण हे संकल्पयुक्त जर तुमचे पारायण असतील तर तुम्हाला नियम सुद्धा तसेच पाळावे लागतील. जर तुमच्याकडून नियम पाळणं होत असेल तरच ती सेवा करा, अन्यथा ती सेवा करू नका. कारण जेव्हा आपण एखादी संकल्पयुक्त सेवा करतो तेव्हा आपण काहीतरी बांधलेलं असतो, त्यामुळे नियमही आपल्या हातून पाळणं झालं पाहिजे. तर नियम असे आहेत बघा, जास्त कडक नाहीयेत किंवा भीती दबाव येण्यासारखेही नाहीयेत. काहींना खूप प्रेशर येतं की बाबा आता स्वामींची सेवा करतोय, मग माझ्याकडून हा नियम पाळणं होईल का, तो नियम पाळणं होईल का, मग मी कशी सेवा करू. तुमचं मन जर शुद्ध असेल तर स्वामी तुमची सेवा कुठूनही स्वीकारतात. त्यामुळे तुम्ही सेवा फक्त मनापासून करा, नियम पाळणं न पाळणं स्वामी बघून घेतील. आता नियम असा आहे की जर तुम्ही एकवीस पारायण करत असाल तर एकवीस दिवसामध्ये तुम्हाला परान्न वर्ज्य आहे. एकवीस दिवसामध्ये तुम्हाला बाहेरचं अन्न खायचं नाही. आणि बाहेरचं अन्न म्हणजे काय किंवा परान्न म्हणजे काय, परान्न म्हणजे दुसऱ्याच्या हातचं जेवण. तुम्हाला स्वतःच म्हणजे घरात जर तुमची आई असेल किंवा पुरुष जर हे पारायण करत असतील तर तुमच्या बायकोचं तुम्हाला बायकोच्या हातचं तुम्ही खाऊ शकता, किंवा महिला असतील तर महिला स्वतःच करून खाऊ शकता. पण परान्न म्हणजे तुम्ही दुसऱ्यांच्या हातचं किंवा दुसऱ्यांच्या घरचं अन्न खायचं नाही. कारण याचं कारण तुम्हाला सांगते, जर तुम्ही ते अन्न खाल्लं तर त्या अन्नामध्ये जे काही त्यांची नकारात्मकता आहे किंवा जे काही त्यांचे दोष आहेत ते तुम्हाला लागतात आणि तुमची जी सेवा आहे ती त्यांना लागू होते, ती सेवा त्यांना जाते. म्हणजे त्या सेवेचं जे काही फळ आहे ते ज्याच्या घरचं तुम्ही अन्न खाल, ज्याच्या हातचं तुम्ही अन्न खाल त्याला ती जाते. आणि आपण एवढे कष्ट करून, आपण वेळ काढून आपण सेवा करत असतो आणि आपलं फळ आपण दुसऱ्यांना जर दिलं तर त्या सेवेचं फळ तुम्हाला कधीच मिळणार नाही. त्याच्यामुळे तुम्ही परान्न वर्ज्य करा. त्याच्यानंतर आहे ब्रह्मचर्याचं पालन. तुम्हाला जर एकवीस दिवस तुम्ही खूप मनापासून आणि एकदम श्रद्धेने जर करत असाल, पण जर संकल्प तुम्ही संतती प्राप्तीसाठी करत असाल तर तुम्हाला ब्रह्मचर्याचं पालन करण्याचं ब्रह्मचर्याचं पालन करण्याची गरज नाही. पण जर तुम्ही विवाहासाठी किंवा अजून कोणी आजारी आहे किंवा अजून दुसरं काही नोकरीसाठी आहे, अजून दुसरं काही कारण आहे, त्याच्यासाठी जर तुम्ही संकल्प सोडला असेल तर तुम्हाला ब्रह्मचर्य कडकडीत पाळायचे आहे. एकवीस दिवस तुम्हाला ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. तिसरा नियम असा आहे की तुम्ही जेव्हा पारायण वाचता तेव्हा तुमची वेळ एकच असावी. कारण कसं आहे, जेव्हा तुम्ही स्वामींसमोर बसता तेव्हा आता जर हे नियम कुठं दिलेला नाहीये, पण जेव्हा तुम्ही स्वतः नियम पाळून घ्या, म्हणजे लावून घ्या की आज जर तुम्ही स्वामी चरित्र सारामृत जर वाचलं तर उद्याही तोच टाइम अकरा वाजता वाचलं समजा सगळं काम वगैरे आवरून, तर उद्याचा टाइमही तोच असू द्या अकरा वाजता. आता मला माहिती आहे की प्रत्येक महिलेला एकच टाइम पाळणं शक्य नाहीये, त्याच्यामुळे काय करायचं, सकाळीच वाचून घ्यायचं आणि एकदा वाचून घेतलं की आपल्याला आपल्या बाकीच्या कामांसाठी वेळ मिळतो, दिवसभर मोकळा राहतो. आणि जेवढं जास्त तुम्हाला एकवीस दिवसामध्ये चांगलं बोलता येईल, स्वामींचं जास्तीत जास्त नामस्मरण करता येईल, जास्तीत जास्त चांगलं चिंता येईल तेवढं करा. कधी कुणाचं वाईट चिंतू नका, दुसऱ्यांबद्दल वाईट बोलू नका, दुःख कधी म्हणजे दुसऱ्यांना दुःख होईल असं कधी वागू नका. हा जरी नियम तुम्ही पाळले ना तरी तुमच्या आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही आणि ही सेवा स्वामींपर्यंत पोहोचल्याशिवाय राहणार नाही. ही सेवा नक्की स्वामी स्वीकारतील. पाचवा असा नियम आहे की तुम्ही नॉनव्हेज वर्ज्य करायचं आहे. जोपर्यंत तुमचे एकवीस दिवस पूर्ण होत नाहीत तोपर्यंत तुम्ही नॉनव्हेज खायचं नाही. कारण कसं आहे, तुमच्या घरामध्ये आता तुम्ही म्हणाल की सासरच्या घरामध्ये मांसाहार चालतो, पण असं नाही. ज्या घरात मांसाहार, आता सासरची प्रत्येकच माणसं सगळी सारखी असतील असं नाहीये, त्यामुळे बाकीच्यांनी जरी खाल्लं तरी खाऊ द्या, पण तुम्ही स्वतः सेवा करत आहात, तुम्ही एकदा सांगून बघा की माझे संकल्पयुक्त पारायण चालू आहे, तुम्ही घरात करू नका. ऐकलं तर ठीक, नाही ऐकलं तर त्यांचं त्यांना खाऊ द्या. फक्त तुम्ही स्वतः सेवा करत आहात तर तुम्ही ते नियम पाळायलाच पाहिजेत. तुम्ही ते से तुम्ही स्वतः खाऊ नका, नॉनव्हेज वरच्या आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही सगळे म्हणजे एकदम नियमपूर्वक आणि मना श्रद्धेने मनापासून सेवा केली तर खरंच तुमची इच्छा पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही, हे तितकंच खरं आहे. तुम्ही बघा, सेवेला लागा, सेवेमधून काय अनुभव येतो तुम्हाला ते एकविसाव्या दिवशी नक्की समजेल. अशाच पद्धतीने तुम्ही जर एकावन्न दिवसाचं केलं तर सेम नियम आहेत, फक्त एकावन्नाव्या दिवशी तुमचं उद्यापन येईल किंवा एकविसाव्या दिवशी तुमचं उद्यापन येईल, तेव्हा त्या उद्यापनाला तुम्हाला काय करायचं आहे तर एक जोडपं नवरा बायको असतील त्यांना तुम्हाला जेवू घालायचं आहे आणि यथाशक्ती तुम्हाला काय देता येईल. तर आता ज्या ताई असतील, तुम्ही जर एखादा नवरा बायको जोडी जेवू घालताय तर त्या ताई असतील तर त्यांना तुम्ही साडी देऊ साडी आणि पीस देऊ शकता. जर नसेल तुमची ऐपत तर तुम्ही त्यांचे पीस आणि ओटी भरली तरी चालेल. त्या दादांना तुम्ही टोपी पंचा द्या किंवा जर जवळचे असतील तर कपडे करा.
अशा पद्धतीने आणि दोघांनाही यथाशक्ती काहीतरी दान करा, पैसे देऊन दान करा आणि त्यांचं दर्शन घ्या. अशा प्रकारे तुम्ही जर त्यांचं यथाशक्ती उद्यापन पार पाडलं तर नक्कीच तुम्हाला त्याचा अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. कारण अन्नदान हे सर्वश्रेष्ठ दान मानलं जातं. तुमच्या ऐपतीनुसार तुम्ही अकरा, एकवीस, एकावन्न, एकशे कितीही दक्षिणा देऊ शकता. असं नाहीये की ह्याने हजार दिले म्हणजे तुम्ही हजारच द्यायला पाहिजेत, असं नाही. तुमच्या पद्धतीने तुम्हाला जसं जमेल तसं करा, फक्त श्रद्धेने आणि मनापासून करा. त्या सेवेचा त्या सेवेचं फळ तुम्हाला मिळाल्याशिवाय राहणार नाही. कारण त्या सेवेमध्ये एवढी ताकद आहे की स्वामी समर्थ महाराजांचं स्वतःच तो म्हणजे स्व अक्षरशः तुम्ही स्वतः स्वामी चरित्र सारामृत म्हणजे स्वामींचं चरित्र तुम्ही वाचताय. स्वामींच्या प्रत्येक त्या ग्रंथामध्ये जो शब्द आहे त्या शब्दामागे स्वामींची लीला आहे, स्वामींचा अनुभव आहे, स्वामींची प्रचिती आहे, स्वामींचा चमत्कार आहे. तो जो कोणी समजतो, जो ज्याला तो ग्रंथ समजला त्याला स्वामी समजले आणि ज्याला स्वामी समजले ते कधीच स्वामींना दूर लोटणार नाहीत किंवा स्वामींची सेवा सोडणार नाहीत. भलेही त्या भक्ताला, भलेही त्या सेवेकऱ्याला अनुभव नको येऊ देत, पण तो स्वामींची सेवा सोडणार नाही, तो खरा भक्त. नाहीतर आताचे सेवेकरी, काही सेवेकरी असे आहेत की स्वामींची सेवा करतात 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 खूप वर्षांपासून स्वामींच्या सेवेत आहेत किंवा स्वामींची सेवा आजही करत आहेत, पण त्यांची इच्छा पूर्ण होत नाही आणि एक वेळ अशी येऊन जाते की ते स्वामींची सेवा सोडून देतात, स्वामींनाच दोष द्यायला लागतात आणि स्वामींनाच भांडतात की स्वामी तुम्ही माझं असं केलं, स्वामी मी तसं केलं, तुमची मी वीस वर्ष झालं सेवा करते, दहा वर्ष झालं सेवा करते, पण तरीही मला अनुभव आला नाही, मी रात्रंदिवस सेवा करते. मग स्वामींना दोष देऊन काय उपयोग आहे? तुमच्या प्रारब्धाचे भोगच तुमचे जर संपले नसतील तर तुम्हाला अनुभव कसा येईल? भलेही तुम्ही हा विचार केला आहे का, जेव्हा तुमच्या हातून एखादं पाप घडतं तेव्हा त्यामागे कितीतरी प्रारब्धाचे भोग असतात आणि जेव्हा तुम्ही सेवेत येता तेव्हा त्या प्रारब्धाच्या भोगाची जी काही तीव्रता आहे ती खूप प्रमाणात कमी झालेली असते. ह्याचा अनुभव तुम्हाला ते दिसत नाही, पण तुमचे प्रारब्धाचे भोग असतात ते खूप प्रमाणात कमी झालेले असतात आणि एकदा का ते प्रारब्धाचे भोग संपले त्याच्यानंतर तुमचं जो काही जी कसलीही छोटी मोठी इच्छा असू द्या ती पूर्ण झाल्याशिवाय राहत नाही. त्याच्यामुळे तुम्ही स्वामींना दोष देऊ नका. आपले कर्म चांगले ठेवा, आपल्या कर्मावरती विश्वास ठेवा आणि स्वामींची सेवा करा, स्वामींवरती विश्वास ठेवा. एक ना एक दिवस तुमची इच्छा पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही आणि त्या सेवेचं फळ तुम्हाला मिळाल्याशिवाय राहणार नाही. स्वामींचं एकदा फळ मिळालं की ते फळ इतकं अगणित आणि तुम्ही अपेक्षाही करू शकणार नाही इतकं चांगलं फळ तुम्हाला मिळणार असतं. त्यामुळे थोडं संयम ठेवा, पेशन्स ठेवा, ती इच्छा तुमची शंभर टक्के पूर्ण होणार. फक्त स्वामींची सेवा सोडू नका. स्वामी म्हणजे तुमची इच्छा पूर्ण झाली नाही म्हणून तुम्ही स्वामींना दोष देता आणि स्वामींची सेवा सोडून देता, असं करू नका. स्वामी आपली परीक्षा बघतात.
की आपला भक्त आपला म्हणजे कुठपर्यंत संयम ठेवतो आणि आपल्यावरती विश्वास ठेवतो का. जेव्हा आपण एखाद्या भक्ताची परीक्षा घेतो, एखाद्या सेवेकरीची परीक्षा घेतो, तेव्हा त्या परीक्षेत तो भक्त टिकून राहतो का, संयमाने वागतो का, की सेवा सोडून देतो, हे स्वामी परीक्षा घेत असतात, स्व बघत असतात. त्याच्यामुळे तुम्ही स्वामींची सेवा सोडू नका. स्वामींना एकच प्रार्थना करा की स्वामी, तुम्ही कितीही माझी परीक्षा बघा, पण मी तुमची सेवा सोडणार नाही. काही झालं तरी तुम्ही परीक्षा घ्या, काही करा, पण मी सेवा करतच राहणार. बघा, पण त्या पलीकडे जाऊन जर स्वा-, तुम्हाला जे फळ मिळणार असतं ना ते खूप अगणित असतं. त्याचा आनंदही गगनात मावत नाही आणि त्यातलं जे समाधान असतं ना ते करोडो रुपयाच्या सुद्धा सेवेने मिळत नाही. हा माझा स्वतःचा अनुभव आहे. कारण माझ्या आयुष्यात स्वामी समर्थ असे एकमेव देव आहेत की ज्याने माझ्या आयुष्याचं सोनं झालेलं आहे. आणि जेव्हापासून मी स्वामींच्या सेवेत आले, स्वामींच्या सेवेचा ध्यास लागला, स्वामींचे ग्रंथ मी वाचले, स्वामींची सेवा करायला लागले. मी तिळभरच सेवा करते, पण त्या तिळभर सेवेने माझ्या मनाला जी शांती मिळते, जे समाधान मिळतं ना, ते खरंच खूप अगणित आहे की मी शब्दात सांगू शकत नाही की स्वामी महाराज काय आहेत ते. मी स्वतः म्हणजे शब्दात सांगण्याची स्वामी शक्तीच नाहीये, ती स्वतः अनुभवावी लागते, स्वतः जाणावी लागते, स्वतः अनुभव घ्यावा लागतो, तेव्हा स्वामी महाराज समजतात. त्यामुळे जेवढी जास्त तुम्हाला स्वामी चरित्र सारामृताचे अध्याय वाचता येतील, स्वामी चरित्र सारामृताचे तुम्हाला, अ, पारायण करता येतील तेवढे करा. जेवढी जास्त सेवा करता येईल तेवढी स्वामींची सेवा करा. आणि एखादी गोष्ट जरी चुकली तरी तुम्ही स्वामींना शरण जा. नक्कीच स्वामी तुमची इच्छा पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाहीत. स्वामी तुम्हाला माफ केल्याशिवाय राहणार नाहीत. मागचं जे काही आहे ते तुम्ही विसरून जा, पण पुढे जे काही येणार आहे त्याच्यासाठी तुम्ही तुमचं मन निर्मळ ठेवा, कर्म चांगले ठेवा, सेवा करा. नक्कीच तुमचं आयुष्याचं सोनं होल्या सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. तर ही सेवा तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया अशाच एका नवीन सेवेसोबत, नवीन अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.